देखील आज स्वतंत्र प्रचार सभा असणार आहे कळवमध्ये. श्रीकांत शिंदे त्याला मार्गदर्शन करणार आहेत, चौक सभा घेणार आहेत.
नाही नाही, स्वतंत्र प्रचार सभा नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं त्या त्या विभागांमध्ये बैठका तर लावणारच ना. त्यासाठी स्वतंत्र पक्षात युती जेव्हा जाहीर होईल त्यानंतर एकत्र बैठका लागतील.
परंतु युती जी होते त्यामुळे शिवसेनेचे जे इच्छुक उमेदवार आहेत, जे गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहे, त्यांनी आता कुठेतरी बंडखोरी करायला सुरुवात केली आहे.
आज अंतिम यादी येणार आहे का?
फेसबुक पोस्ट करतायत, ते अपक्ष जाण्याच्या तयारीमध्ये दिसतात कुठेतरी.
बघा, कार्यकर्ते असतात, थोडासा राग असतो, अजून युती जाहीर व्हायची आहे, थोडंसं होतं, या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात पक्षाला.
पण आज डिक्लेअर होईल जागा वाटप.
बघू काय होतं ते.
आज पहिली यादी देखील जाहीर होणार होती.
ही रस्सीखेच कुणामुळे?
नाही, असं काय आम्ही कधीही म्हणालेलो नाही आहे पहिली यादी जाहीर करू वगैरे, असं कधी म्हणालेलो नाही.
रस्सीखेच कुणामुळे आहे?
रस्सीखेच कार्यकर्त्यांसाठी आहे.
भाजप
भाजपने सांगितलं होतं की शिवसेनेकडे आम्ही 50 जागांचा प्रस्ताव ठेवला होता, परंतु Shivsena शनिवारपर्यंत ह्या जागांचा उत्तर देणार होती, परंतु अजून शिवसेनेकडून उत्तर नाही आलं.
प्रस्ताव ठेवलेला आहे.
ते उत्तर आज मिळेल भाजपला?
बघा, आतमध्ये जे उत्तर काय द्यायचं आहे, काय चर्चा करायची, अशी जाहीररित्या सांगायची नसते.
अल्टिमेटम देण्यात आलं.